श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीवरील दृष्टिक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, मासिक पाळी हा स्त्रियांच्या आयुष्याशी, त्यांच्या आरोग्याशी निगडीत एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र मासिक पाळीविषयी अनेक गैरसमज आणि अंधश्रद्धा आपल्याला समाजामध्ये आढळतात. स्त्रियांशी संबंधित असलेल्या एवढ्या महत्त्वाच्या मुद्द्याबाबत खुद्द स्त्रियांमध्येही अनास्था दिसून येते. अशा परिस्थितीत एका पुरुषाला या मुद्द्यावर काम करावंसं वाटतं हे फार दिलासादायक आहे, उल्लेखनीय आहे आणि तेवढंच लक्षवेधक सुद्धा आहे. आज दृष्टिक्षेपच्या माध्यमातून संवाद साधूया मासिक पाळीशी संबंधित विविध समस्यांवर काम करणारे समाज कार्यकर्ते आणि समाजबंध या सामाजिक संस्थेचे संस्थापक संचालक सचिन आशा सुभाष यांना आणि जाणून घेऊया त्यांच्या कामाविषयी. सचिनजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सचिनजी, समाजबंध या संस्थेच्या स्थापनेबाबत आणि तिच्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबाबत आपण आमच्या श्रोत्यांना माहिती द्यावी.
समाजबंध संस्थेची सुरुवात 2016मध्ये झाली. खरं तर ही संस्था म्हणून याची सुरुवात झाली नाही. जसं की आपण आपल्या आजूबाजूला अनेक सामाजिक प्रश्न पाहतो आणि त्या प्रश्नांवर आता या परिस्थितीत आपण काय काम करू शकतो, त्याच्यावर काय उत्तर शोधू शकतो, असा सर्वच जण विचार करत असतो. तसंच मीही करायचो आणि त्याच्यातूनच पुण्यामध्ये कॉलेजला असताना मला असं जाणवलं की एक नेकी की दिवार ही संकल्पना त्यावेळेस इराणमध्ये राबवली जात होती, ज्यामध्ये जुने कपडे किंवा जुन्या वस्तू एका ठिकाणी आणून ठेवायच्या आणि ज्यांना हवे ते घेऊन जायच्या. ते आपण आत्ता कॉलेज करत असतानाही करू शकतो असं मला वाटलं आणि मग ती समाजबंध या नावाने माणुसकीची पहिली भिंत महाराष्ट्रात समाजबंधने 2016मध्ये सुरू केली. मग त्या कपड्यांचं करायचं काय, अतिरिक्त कपडे बरेच यायचे, लोक घेऊन जायचे, पण तरीही शिल्लक असायचे. तर मग या कपड्यांपासून आणखी काय बनवता येईल याचा आम्ही विचार करू लागलो. ते करताना असं लक्षात आलं की कपडे ही लोकांची गरज आहेच, पण ती मूलभूत गरज आता उरलेली नाहीये. आपण आपल्या डोक्यातली सामाजिक उत्तरं घेऊन समाजात जातोय आणि मग गांधी म्हणतो तसा की तुम्हाला जर समाजात काम करायचं असेल तर समाजात जा, तिथले प्रश्न काय आहेत ते पहा, त्या प्रश्नांवरती उत्तर शोधा आणि त्या उत्तरावरती काम करा. तर मग आम्ही सर्वे केला. ते करत असताना लक्षात आलं की आरोग्य आणि शिक्षण हे दोन फार महत्त्वाचे मुद्दे आहेत जे प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य किंवा आयुष्याचा दर्जा उंचावू शकतात आणि त्यातल्या कुठल्या मुद्द्यावर आपल्याला काम करता येईल याचा आम्ही शोध सुरू केला. तेव्हा अभ्यास करताना असं लक्षात आलं की मासिक पाळी व्यवस्थापन हा फारच दुर्लक्षित असा मुद्दा आहे आणि फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एखाद्या मुलीला वयाच्या 10 ते 15 वर्षामध्ये पाळी सुरू होते आणि ती वयाच्या 45 ते 50च्या दरम्यान राहते. साधारणतः 30 वर्ष एका मुलीची, एका महिलेची मासिक पाळी राहत असते आणि महिन्याचे 30 दिवस, 30 दिवसातले 4-5 दिवस मासिक पाळी राहते, तर 30 वर्षातले साधारणतः 4-5 वर्ष तिची आयुष्यातली मासिक पाळीमध्ये जात असतात आणि त्यामध्ये काय स्वच्छता राखावी हे माहीत नाही.
भारतातले काही आकडे जर आपण पाहिले तर आपल्याला धक्का बसेल की भारतामध्ये 73% महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान विविध जंतुसंसर्ग होतो आणि हे जंतुसंसर्ग सामान्य पद्धतीचे असले, सामान्य प्रकारचे असले तरी निश्चितच हे फार चांगलं लक्षण नाही आहे. म्हणजे त्याच्याकडे अगदीच दुर्लक्ष करावं असं नाही आहे. भारतात दर 10 मिनिटाला गर्भाशयाच्या कॅन्सरने एका महिलेचं निधन होतं. हा जो जंतुसंसर्ग आहे तो पुढे बळावत जातो आणि याचं मूळ कारण जर आपण पाहिलं तर याच्याविषयी अज्ञान आहे, याविषयी संकोच आहे, याविषयी बोललं जात नाही. भारतात 70% मुलींना पाळी येण्याच्या आधी त्यांच्यासोबत पाळीविषयी कोणी सांगितलेलंच नसतं आणि अशातनं मग अनेक घटना घडतात. मुलींना पाळी येते, त्यांना वाटतं की मला काहीतरी झालंय, ब्लड कॅन्सर वगैरे झालंय, मुली आत्महत्या करतात किंवा मग चुकीच्या पद्धतीने ते संसाधन वापरत राहतात. याच्यातनं मग मुलींच्या मनात जी भीती तयार होते, उमलण्याचं वय असतं, त्याच्यामध्ये आत्मविश्वास जातो, न्यूनगंड तयार होतो. स्वतःच्या शरीरात, स्वतःच्या भावनिक पातळीवर जे काही बदल वयात येताना होतात त्यांना सामोरं न जाता आल्यामुळं त्याच्यातून अनेक मुली शाळाबाह्य होतात. भारतात दरवर्षी 23% मुली 6वी ते 10वी म्हणजे वयात आल्यानंतरच्या पुढच्या 5 वर्षात शाळेतून गळतात, शाळेतून घरी बसतात आणि त्याचं 3 प्रमुख कारणांपैकी एक हे मासिक पाळीचं व्यवस्थापन आहे. म्हणजे त्याविषयी माहिती नसणं, भीती असणं, पॅड नसणं वापरण्यासाठी, शाळेतले शौचालय मुलींसाठी जे स्वतंत्र नसणं किंवा ते चालू नसणं, अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे आम्हाला वाटलं की याविषयी काम करण्याची गरज आहे. आणि मग या जुन्या कपड्यांपासून जे आम्ही वाटायचो त्यापासून आम्ही कापडी सॅनिटरी पॅड बनवायला सुरुवात केली. आणि ते करत असतानाच हेही जाणवलं की मासिक पाळी व्यवस्थापनामध्ये स्वच्छता हाच एकमेव मुद्दा नाहीये, तर आरोग्यमध्ये त्यांचा आराम आहे किंवा मग आहार आहे किंवा मग सन्मानजनक वागणूक आहे. कारण आपल्याकडे खूप अंधश्रद्धा आहेत, गैरसमज आहेत पाळीला धरून आणि त्यामुळं महिलेला फार म्हणजे विटाळ पाळला जातो आणि व्यवस्थित वागणूक दिली जात नाही. तर या सगळ्या मुद्द्यांवर काम करायचं असेल तर आपल्याला याविषयी बोललंही पाहिजे. म्हणून आम्ही एक पाळीचा हे एक सत्र तयार केलं. वेगवेगळ्या वयोगटानुसार त्याचे वेगवेगळे मॉड्यूल्स तयार केले, ते राबवणं, शाळांमध्ये जाऊन, वस्त्यांमध्ये जाऊन ते सत्र घेणं, त्याचबरोबर जुन्या कपड्यांपासून कापडी सॅनिटरी पॅड बनवणं आणि महिलांना ते बनवायला शिकवणं, ज्याला आम्ही आशा पॅड असं नाव दिलेलं आहे, तर ते बनवायला शिकवणं, अशा पद्धतीने समाजबंधचं मग काम सुरू झालं.
तुम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मासिक पाळीविषयी जनजागृतीपर अभियान चालवत आहात, तर त्याविषयी पण आमच्या श्रोत्यांना थोडक्यात माहिती द्या.
बरोबर. जसं मी म्हटलं की महाराष्ट्रात सर्रास पाहिल्या जाणाऱ्या दोन अंधश्रद्धा म्हणजे एकतर पाळी सुरू असताना महिलेला अपवित्र समजलं जातं आणि त्याच्यातून पवित्र अशा असणाऱ्या ज्या काही कृती आहेत त्याच्यातून तिला बाजूला ठेवलं जातं. जसं की स्वयंपाकामध्ये महिलांनी पाळीच्या दरम्यान हात लावलेलं चालत नाही. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या धार्मिक विधींमध्ये देखील त्यांचा सहभाग घेतला जात नाही. ह्या कॉमन अंधश्रद्धा आहेत ज्या आपण महाराष्ट्रात किंवा भारतभर पाहतो. पण काही आदिम आदिवासी जमातींमध्ये पाळीला धरून आणखी काही अंधश्रद्धा आहेत. जसं की गडचिरोलीमधील आदिम आदिवासी जमातींमध्ये मासिक पाळीला माडिया भाषेमध्ये कुर्मा असं म्हणतात आणि मग त्या महिलांनी पाळीच्या दरम्यान स्वतंत्र एका झोपडीत राहण्याची त्यांच्याकडे प्रथा आहे. तर ही प्रथा कशी पडली? ही आदिम आदिवासी जमात दुर्गम भागामध्ये वसलेली, डोंगर वस्त्यांमध्ये वसलेली जमात असल्यामुळे कपडे आणि बाकीच्या भौतिक सुविधा फार उशिरा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या. मग मासिक पाळीचं व्यवस्थापन करण्यासाठी जसं आपल्याकडे पॅड येण्याच्या आधी कापड वापरलं जायचं, तसं मग इथं कापडही नव्हतं, तर त्या वेळेस काय वापरणार? तर ती महिला तशीच अंगावरून तिचा रक्तस्राव व्हायचा आणि मग तो सगळ्या घरभर सांडणार किंवा मग हे जंगलात राहणारी सगळी वस्ती आहे तर मग जंगली श्वापदांचा हल्ला वगैरे होऊ शकतो. तर तिच्या सुरक्षिततेसाठी आणि स्वच्छतेसाठी एक गावामध्ये स्वतंत्र झोपडी असायची ज्यामध्ये पाळी येणारी महिला राहायची, तिथून जाताना तिने ती झोपडी सारवून घ्यायची. अशी ती प्रथा एक सोय म्हणून त्या काळी सुरू केली असेल. पण नंतर कपडे आले, घरं मोठी झाली, आता पॅडही आले आणि आता देखील ती प्रथा तशीच सुरू आहे. आणि ही त्या समुदायाची ओळख बनली आहे की ही आमची संस्कृती आहे असं आता काहींना त्यातलं वाटायला लागलं. आणि त्यामुळे मग हे नियम जर मोडले तर मग त्या महिलांकडून दंड घेतला जातो. यासोबतच आता अनेक नियम आलेले आहेत की जसं की पाळीत असणाऱ्या महिलांनी म्हणजे कुर्मा घरात राहणाऱ्या महिलांनी ज्या झोपडीत त्या राहतात त्याला कुर्मा गुडसे किंवा कुर्मा घर असं म्हटलं जातं. त्या कुर्मा घरांना पुरुष हात लावत नाहीत, त्या कुर्मा घरांना दरवाजा नसतो, उंबरठा नसतो, त्याच्यामध्ये लाईट नसते, पाण्याची सुविधा नसते. जे गावातले सार्वजनिक नळ आहेत तिथून महिलांनी पाणी घेतलेलं चालत नाही. त्यासाठी त्यांना प्रत्येक वेळेस म्हणजे पाळीतलं कापड बदलायचं असेल, आंघोळ करायची असेल तर नदीवर जावं लागतं. नदीवर जायच्या रस्त्याने, ज्या रस्त्याने पुरुष जातात त्या रस्त्याने त्यांनी जायचं नाही, जंगलातून जायचं, गावातल्या रस्त्यांवर यायचं नाही, स्वतःच्या अंगणात यायचं नाही, पुरुषाला दिसायचं नाही, ज्यांच्या अंगात देव येतात अशा पुजारी लोकांना तर दिसायचंच नाही, तर ते आले तर पळून लपायचं जंगलामध्ये. ह्या असे काही त्याभोवती नियम आहेत. तर तेही परत की पवित्र अपवित्रतेच्या फेऱ्यात ती प्रथा देखील सापडलेली आहे. आणि त्याच्यामधून महिलांवर हे इतके निर्बंध आहेत की त्यामुळे महिला इच्छा असून देखील स्वतःच्या घरामध्ये अंगणामध्ये राहू शकत नाहीत. त्यासाठी देखील गावाची परवानगी घ्यावी लागते. त्या महिलेने नियम मोडले तर मग गावाची जी काही देवता आहे, पेन त्याच्यामध्ये म्हटलं जातं त्यांच्या भाषेमध्ये, ती नाराज होते आणि त्यामुळे गावावर काहीतरी संकट येऊ शकते किंवा तो पुजारी जो आहे ज्याच्याकडे गाव सांभाळण्याची जबाबदारी तो मरू शकतो किंवा त्या महिलेची पाळी थांबणार नाही, अशी त्यांची बिलीफ सिस्टीम आहे. आणि त्याच्यातून त्या महिलेला गावाच्या देवीला खुश करण्यासाठी आणि काही अरिष्ट येऊ नये यासाठी पूर्ण गावाला जेवण देण्याचा दंड द्यावा लागतो. बकरी किंवा डुक्कर त्याचं जेवण तिकडं द्यावं लागतं. हा फार मोठा दंड असतो, म्हणजे तिकडची लग्नामध्ये जेवढं जेवण असतं तेवढं हे जेवण द्यावं लागतं. आणि ह्या दंडाच्या भीतीमुळे महिला त्या स्वतःच्या घरात राहत नाहीत किंवा मग त्यांना हे नियम तोडता येत नाहीत, पण ह्याचा पाळावेच लागतात.
पाळावेच लागतात.
पण याचा तोटा असा आहे की जसं सांगितलं की याच्यामध्ये सुविधा काहीच नाही आहेत, सुरक्षाही नाही आहे. कारण ही जी कुर्माघरं आहेत ती गावाच्या कुठल्या तरी बाजूला आहेत. काही गावांमधली कुर्माघरं गावाच्या मध्ये आहेत, काही जणांनी स्वतःच्या घराशेजारी कुर्माघरं बांधलेली आहेत. पण ह्या कुर्माघरांमध्ये लाईट, दरवाजा किंवा झोपायला बाज वगैरे अशा कुठल्याच सुविधा नसल्याने पावसाळ्यामध्ये उभेसाठी साप विंचू आतमध्ये येतात आणि अनेक महिलांना साप विंचू चावून त्यांचा मृत्यू देखील झालेला आहे.
आणि ह्या परत अस्पृश्य अशा समजल्या जाणाऱ्या महिला आहेत, तर त्यामुळे त्याला गावातले जे कोणी वैद्य असतात तेही औषध देत नाहीत आणि पुरुष तर हातच लावत नाहीत. त्यामुळे त्या महिलांचा अक्षरशः तिथे साप चावल्यानंतर देखील दवाखान्यात न नेल्यामुळे तडफडून मृत्यू देखील झालेला आहे. या गोष्टी बदलण्यासाठी त्यांना मासिक पाळी हे नैसर्गिक चक्र आहे हे सांगणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांची बिलीफ सिस्टीम चेंज करणं गरजेचं आहे. त्यासाठी समाजबंध तिथे सत्याचे प्रयोग हे शिबिर राबवतं, ज्याच्यामध्ये प्रत्येक स्त्री पुरुषासोबत याविषयी बोललं जातं, त्यांची मतं समजून घेतली जातात, त्यांच्या वर्तणूक समजून घेतली जाते, त्यांचा दृष्टिकोन समजून घेतला जातो आणि तो बदलण्यासाठी तिथं एक कार्यकर्ता आणि एक कार्यकर्ते असे दोघं जण त्या गावामध्ये 8 दिवस राहून त्यांच्यासाठी सत्र घेतात, कापडी अशा पॅड देतात, ते बनवायला शिकवतात, पपाळीचं पुस्तिका देतात. गावात गोटुल जिथे सार्वजनिक सर्व निर्णय घेतले जातात तिथे एक सभा घेऊन गावातले नियम कसे बदलता येतील आणि दंड घेणार नाही यासाठी प्रयत्न केले जातात. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील 49 गावांमध्ये आजवर हे शिबिर राबवलं गेलंय. तिथेच गावामध्ये एक सोबती गट तयार केला जातो जो हे काम पुढे नेतो. दरमहा महिलांची मीटिंग घेणं, त्यांची तपासणी करणं, त्यांना काही आरोग्याच्या समस्या असतील तर दवाखान्यात घेऊन जाणं आणि गावातली ही जी कुर्मा प्रथा आहे ती बदलण्यासाठी प्रयत्न करणं, असं ते आरोग्य सखी आणि आरोग्य सोबती काम करतात.
या उपक्रमाचा काही फायदा होताना दिसतोय का?
हो, निश्चितच होतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे महिला, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे हा दुर्गम भाग आहे, तर यांनी बाहेरचं जग पाहिलेलं नाहीये. कुर्मा घरात न राहता देखील आपली मासिक पाळी जाऊ शकते हे त्यांना माहितीच नाही. तर ते त्यांना पहिल्यांदा माहीत होतं. हे नैसर्गिक चक्र हे समजल्यानंतर हे जर बदललं, म्हणजे आम्ही प्रश्न विचारतो की तुमची पाळी आली त्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर नसाल ना, तुम्ही काहीतरी करतच असाल, तर मग तुम्ही काय कदाचित स्वयंपाक करत असाल, आणखी पुरुषासमोर असाल, तर तो पुरुष मेला का, आजारी पडला का? त्यांना असे प्रश्न पाडून त्यांना विचार करायला प्रवृत्त करतो. त्यातनं त्यांच्या लक्षात येतंय की खरंच हे बदललं पाहिजे. त्यांना ही जी गुलामी म्हटलं जातं त्याची जाणीव होते आणि त्याच्यातून त्यांना समजतंय की आता हे बदललं पाहिजे. तर अनेक मुली महिला आहेत, म्हणजे आजवर आम्ही तिथल्या 5000 महिला मुलींसोबत काम केलंय एकूण 49 गावांमधल्या मिळून. त्यातल्या 200हून अधिक मुली महिला आहेत ज्या आता स्वतःहून स्वतःच्या अंगणात घरात राहत आहेत, पण गावाच्या भीतीमुळे त्या सांगत नाहीयेत, पण त्यांना हे पटलंय. तर एकदा त्यांना लक्षात आलं की गाव त्यांच्याकडून दंड घेणार नाही, तेव्हा त्या एकत्र राहायला सुरुवात केली. काही गावांमधली कुर्माघरांची संख्या कमी झाली आहे, ते आता अंगणात राहायला लागलेले आहेत खुलेपणाने. काही गावांमध्ये आणखी देखील कुर्माघरं आहेत, पण तिथल्या महिलांचं कापडी आशा पॅड वापरण्याचं प्रमाण जवळपास 90% आहे. जे आपण पॅड देतो ते स्वतः बनवून त्या वापरतायत. तर हा सुरक्षिततेच्या स्वच्छतेच्या बाबतीतला फार मोठा बदल सत्याचे प्रयोग शिबिरानंतर तिथं जाणवत आहे.
अच्छा, आणि या व्यतिरिक्त तुम्ही शालेय मुलींना, वयात येणाऱ्या शाळकरी मुलींना समुपदेशन करता, तर ते कशा प्रकारे?
हो, हां, तर पपाळीचा हे आपलं एक संवाद सत्र आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य संवादक फेलोशिप म्हणून एक आपण कार्यक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये ज्यांना मासिक पाळीविषयी बोलायची इच्छा आहे, समुपदेशन प्रबोधन करण्याची इच्छा आहे, अशांना प्रशिक्षण दिलं जातं आणि ते आपापल्या तालुक्यांमध्ये जिथे राहतात तिथल्याच आसपासच्या शाळांमध्ये जाऊन याविषयी जनजागृती सत्र घेतात. वयोगटानुसार त्याचे 3 सत्र आहेत, 3 त्याचे वेगवेगळे मॉड्यूल्स आहेत. तर मुलींचा पाळीविषयी शास्त्रीय दृष्टिकोन विकसित करणं आणि पाळीविषयी शास्त्रशुद्ध माहिती देणं असा त्याचा उद्देश असतो. आणि आजवर अशी जवळपास 2700 सत्र आपण घेतलेली आहेत आणि 1 लाखपेक्षा जास्त मुलींपर्यंत हा विषय आणि पुस्तिका पोहोचवली आहे.
अच्छा सचिनजी, हे सांगा की संस्थेचे आगामी उपक्रम कोणते कोणते आहेत?
मासिक पाळीविषयी जास्तीत जास्त बोललं जावं किंवा येणाऱ्या पिढीच्या प्रत्येक मुलीला पाळी येण्याच्या आधीच त्याविषयी तिला सगळी शास्त्रशुद्ध माहिती हवी, यासाठी आमचं असं ध्येय आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये समाजबंधाचा एक प्रशिक्षित संवादक असावा, जो तिथल्या शाळांमध्ये, वस्त्यांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन याविषयी जनजागृती करू शकेल.
तुमच्या बोलण्यावरून असं लक्षात येत आहे की मासिक पाळीबाबत आणखीन सामाजिक जागृतीची किंवा जनजागृतीची गरज आहे. या पार्श्वभूमीवर आपण श्रोत्यांना काही संदेश देऊ इच्छिता का किंवा आवाहन करू इच्छिता का?
होय, मला असं वाटतं की सामाजिक काम म्हणजे बाहेर जाऊन करण्याचं काम नाही आहे, तर ते स्वतःच्या घरात, कुटुंबात करण्याचंच काम आहे. स्वतः सामाजिक प्रश्नाचा भाग न बनणं हे देखील सामाजिक कामच आहे. तर पाळीविषयी आपल्याला जे बाहेरची कुर्मा प्रथा दिसते तसा अदृश्य कुर्मा स्वतःच्याही घरात आहे. त्यामुळं घरातल्या महिलांना सकस आहार मिळतोय का पाळीमध्ये, किंवा त्यांना पुरेसा आराम मिळतोय का, त्यांना स्वच्छ शोषक साहित्य मिळतंय का, आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक वर्तणूक मिळते का, त्यांच्यासोबत कुठला दुजाभाव विटाळ केला जातोय का, आणि तो केला जात असेल तर ते सगळं बंद करणं आणि ह्या 4 गोष्टी प्रत्येक महिलेला मिळणं हा तिचा हक्क आहे आणि तो मिळवून देणं हे सर्वांचं कर्तव्य आहे. तर तेच सगळ्यांनी आपल्या घरामध्ये केलं तर मला वाटतं की निश्चितच मासिक पाळीस पूरक समाज निर्मिती लवकरच होईल
अशी अपेक्षा करूया. सचिनजी, या संस्थेच्या कामात जर कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी कसं सहभागी व्हायचं?
या कामामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर आपल्या ठिकाणी राहून आपण संवादक म्हणून किंवा सोशल मीडिया कॅम्पेनमध्ये सहभागी होऊ शकता, शिबिरांमध्ये भाग घेऊ शकता. त्यासाठी आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी समाजबंध असं जर आपण सर्च केलं तर वेगवेगळे सोशल मीडिया अकाउंट्स येतील, तिथे कुठेही मेसेज केला तर आम्ही तुमच्याशी संपर्क साधू.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे मासिक पाळीस पूरक समाज निर्मिती प्रत्यक्षात होवो. आज आपण नागपूर आकाशवाणीमध्ये आलात आणि आमच्याशी पाळीविषयीचे समज आणि गैरसमज याविषयी संवाद साधलात, त्यासाठी मी आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.